मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते जिल्हा पोलीस दलाला आठ मोबाईल फॉरेन्सिक वाहनं देण्यात आली. त्या वाहनांचा जळगाव पोलीस दलात समावेश दिनांक तीस जानेवारी रोजी नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस निरीक्षक दत्तात्रय कराळे यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवत करण्यात आला. याबाबत सविस्तर वृत्त असं की दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या हस्ते मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन लोकार्पण सोहळा सह्याद्री अतिथीगृह, मुंबई इथं पार पडला. त्यावेळी जळगाव जिल्हा पोलीस दलाला आठ मोबाईल फॉरेन्सिक वाहनं देण्यात आली होती. त्या वाहनांचा दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस निरीक्षक दत्तात्रय कराळे हे जळगाव जिल्हा पोलीस दलाच्या वार्षिक निरीक्षण करता आले असता त्यांनी पोलीस मुख्यालयातील परेड ग्राउंडवर या आठ मोबाईल फॉरेन्सिक वाहनांना हिरवा झेंडा दाखवून ही वाहनं जिल्हा पोलीस दलात समाविष्ट करण्यात आली. त्यावेळी त्यांनी सांगितलंय की गंभीर गुन्हा तपासण्यासाठी, विशेषतः सात किंवा त्यापेक्षा जास्त शिक्षा असलेल्या गुन्ह्यांमध्ये न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा तर तज्ज्ञांकडून घटनास्थळांवर त्वरित भेट देऊन फॉरेन्सिक सहाय्य पुरवण्यासाठी परिस्थितीजन्य पुरावे गोळा करणे तसंच विश्लेषण करण्यासाठी मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन या न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालय, गृह विभाग, महाराष्ट्र राज्य, मुंबई अंतर्गत जळगाव जिल्हा पोलीस घटकातील आठ उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयांकरता उपलब्ध होणार आहेत. सदर व्हॅनसोबत आवश्यक प्रशिक्षित मनुष्यबळ, फॉरेन्सिक किट, रसायने, सॉफ्टवेअर पुरवण्यात येणार आहेत. सदर मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन अंतर्गत.